सत्यवानला उचलत नाही बोचकी.
थोडा पुढं थोडासा पुढं.
सिलेंडर आला यो.
धर, ये धर, ये धर, एक एक.
सिलेंडर. ही कोलंबी बघा, ही पातली कोलंबीची साईज बघा.
बाबा. मास बघा मास.
मास बघ तुझं. लय मास आला रे. हे काय आलंय?
हे काय आले, काय आले?
जितारा जिताराला मस्त
जितारा हे खतरनाक साईज आहे.
गाडी बघा
आहे.
तिसऱ्या फेरीची ही आपली मच्छी आहे बघा.
मस्त आली.
एवढ्या तिलापी मासा, करपाली, कोलब्या, खरपी, कुर्ली आणि एक जिताडा. मित्रांनो, तिसऱ्या फेरीची बोसकी आपण उकवली ना. ही सगळी मच्छी, ही फक्त एवढी मच्छी दिसते ना, ही तिसऱ्या फेरीची आहे. ही पहिली आणि दुसऱ्या फेरीची आहे बघा. पातली कोलबीची साईज तुम्हाला पहिलेपासून दाखवत आलं, अनबिलिव्हेबल, कसली मोठी साईज आहे बघा. आणि या बाजारात भेटतात त्या नाही या कोलब्या, या प्रॉपर खाडींच्या कोलब्या आहेत, या पाळलेल्या कोलब्या नाहीत. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत मडवी आणि स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा PM fishing या चॅनलवर. तर मित्रांनो, जसा का तुम्हाला बोललेलो, बेलपाडा गावातील प्रसाद पाटील यांची उगर आहे आणि त्यांचीच मच्छी पकडायची आहे. तर आता अंधारच आहे, अजून सकाळ नाही झाले, पण आज 24 तारीखच आहे आणि रविवार आहे. तर आम्ही लवकर आलोय, आता जवळजवळ 3-3:30 वाजत आले असतील. आणि आता आम्ही आलोय इथं उगरीवर आणि तुम्ही इथं बघू शकता, पाणी तुम्हाला दिसतंय का नाही माहिती नाही, पण आता तिथं जाऊ आपण आणि बोसकीचा फलटा उचलू आणि बोसकी मांडू. बोसकीला काय मच्छी पडेल ते तुम्हाला नक्की दाखवू. जास्ती करून कोलबे आणि करपाले पडतील, कारण का हा पाणी कमी झाला पाहिजे तर आपल्याला सकाळी मच्छी पकडायला इझी होईल. तर चला बघू आणि आता बोसकी मांडू, काय मच्छी लागते ते तुम्हाला नक्की दाखवू. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर करा आणि इंस्टाग्रामचा ID स्क्रीनवर येत असेल, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथे जा आणि इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा. तर चला बघू आता बोसकी मांडू. ये
एक पोरीची बेकार त्यांनी जाऊन डायरेक्ट डंपर
हे उचलताय ना पलटा, ये
त्याला घरांच्या चांगला फुगवला.
ए उजर दे जरा इकडं. तर मित्रांनो, ही आपली होलीचा, आजचा होलीचाच दिवस ना, होलीचाच दिवस आहे.
हा तुम्ही या.
वाजलन किती, फोन दाखव जरा.
3:30 झाले, 3:30.
3:30 वाजलन रात्रीचं ना. आपलं मित्र युट्यूबर बघा कोण कोण आलं.
सगळी पब्लिक आली आपली आणि आताच पहिली व्हिडिओ शूट करत आहो. इथले उगरीचा पाणी करायचं आहे आणि आताच पाणी आटलाय खालच्या बाजूचा, तर आता आपल्या उगरीचा पाणी खाली करायचं आहे. सत्तो आता फलटा उचलील आणि आपण बोस्की मांडू. बोस्कीला काय मच्छी भेटली तुम्हाला नक्की दाखवू. व्हिडिओ आवडली तर लाईक करा. आता बघा कशा प्रकारे बोस्की मांडताव. चालूच ठेव कर, चल. बघा मित्रांनो, फलटा उचलला आहे आणि इच्छा आता सगळा पाणी चाललंय खालती. आणि या बाजूला आहे आपली बोस्की, तर बघू शकता प्रेशर अजून कमी आहे कारण का खालच्या बाजूला पाणी भरपूर आहे. जसा पाणी उतरल ना गाडीचा तसा प्रेशर वाढेल आणि आपल्याला मच्छी जोरान पडेल. कोलब्या भेटतील जास्त करून, थोड्या टायमान काढू तेव्हा बघू.
पलटी मारून परत सोडून दिली बघ.
तर मित्रांनो टाइम झालाय बोस्की उकवाचा, 10 मिनिटं झाले असतील जास्तीत जास्त मांडून. आणि आता सत्तू बोस्की काढल, बघू किती कोलब्या आल्या. का सत्या
अरे पाठीमागं बघ.
प्रेशर वाढलाय बघू शकता मित्रांनो. बघा सत्यवान काढतोय.
बोक्षी लावून आपली 10-15 मिनिटं झालेली आहेत आणि आता आपण बोक्षी काढणार आहे. बघूया किती कोलंबी भेटली आपल्याला.
15 मिनिटं फक्त मित्रांनो मांडली आहे, जास्त पाण्याला प्रेशर पण नाही ना. मच्छी बघा,
बघा कशी कोलंबी 15 मिनिटं झालेली आहेत बोक्षी लावून आपली.
झिली कोलबी, पातली कोलबी आणि करपाली. करपाल पण आहे बघा, दिसत असेल तुम्हाला.
करपाल्या 4 का 5 आहेत.
एक नाही 30-40 असते करपाच्या.
आणि करपालींची साईज बघा कशी आहे. करपालींच्या लेवलला काही एक पातली कोलबी आहे. आता तिथं निसाला जाऊ ना काढू ना तेव्हा तुम्हाला दाखवू.
रास भरले.
एकदम फ्रेश प्युअर खाऱ्या पाण्याची मच्छी.
मुलेट बघ, मुलेट आलाय मोठा मुलेट
बुलेट आहे, काम 25 जिवंतच नेऊ घरा.
ठेव ठेव.
बाबा.
लई दिवसांनी भेटलाय मुलेट.
काय फ्राय करून खावाचा.
हे खरबा बघ, काला खरबा पेंदुर्ली. ह्यो काय आक आहे.
चिंबोरी बा कुर्ली बघ, कुर्ले बा
काम 25 बांधून ठेवा लगेच मित्रांनो. कुर्लीवाला आहे आणि गॅरंटीड वर्षीच सांगताय का कावटाची आहे.
येतो ना येतो खरब्या.
तो यो आहे. हा खरबा, काला खरबा. ही बघा कुर्ली आहे, तोच मुलेट आहे.
आयोग होतं का
करपाली पण बऱ्याच आहेत.
ना.
तर मित्रांनो सत्तू आता बोस्कीची गाठ सोडतय आणि आता मच्छी बघा.
तर चला आता बोस्की बघा, पलटी मारून घेऊ.
थोडासा कचरा पण आलाय, काय प्रॉब्लेम नाही, तर करू सगळा साफ.
बघा आपली पहिल्या फेरीची कोलंबी
लाल करपाल उरल ना, उरल करपाल उरल.
एकदम फ्रेश जिवंत कोलंबी.
करपल बाबा बाबा
मुलेट
करपाली बघ त्या रास आहे.
हे बघ हे बघ,
मुलेट बघा, मुलेट आलाय. चल तिथंच घेऊ चल. तर मित्रांनो आपला पहिले फेरीचा माल मटेरियल आलाय बोस्कीचा.
येतो इकडे
हे थांब थांब थांब, यो एकदा घुसला तर याचा चुरा होईल.
ये तुझ्या
चाव ना. मुलेट बघा मित्रांनो कसला आहे राट्या.
सध्या चावतोय मुलेट तो नाही.
हा मग
हा.
तो पाहिजे झाली
<laughs>
त्याला येऊन फेकीत होतो.
थोडा वर्षी घे. हा
काही नाही, आलं लगेच कापली.
मित्रांनो, आता तुम्हाला एक फरक, बाबा चिंबुरीचे पुऱ्या लाल घातलेला.
सत्तूला घे नको. ये नको करू.
ही करपाल बघा आणि पातली कोलबी बघा,
फायनली मित्रांनो मुलट पकडला सत्तूनी.
हे आलं पण नाही, असं वाटतं मेलेलं आहे.
ऑलमोस्ट सेम साईज,
एजंट टाक, एजंट टाक.
same size.
करपाले बघा बाबा, हे कवटाची पुरी.
भात करा तो.
तू उचल चिंबोरी, उचल ती
घे
पहिली.
नारळ टाक, नारळ टाक, नारळ तो
मित्रांनो, ही बघा पहिलेच यान आपल्याला पडलंय कवटाची चिंबोरी, प्युअर कवटाची लाल अंडाची,
दुकानामध्ये आपल्याला
हे ती लाईट कुठे गेली आपली?
याला बांधलाच नाही.
प्युअर कवटाची आहे, मीडियम साईज आहे, एकदम अशी मोठी नाही. आणि या कोलब्या पडल्यान बघा, करपाली कोलब्या, खरब्या, अशी काय पावसाळची मच्छी आहे. हे बघा, म्हणून तुम्हाला त्या दिवशी बोलवतो का 24 तारखेला सकाळच लवकर या, जर लवकर आला असतं तर अशी मच्छी भेटली असती, कोलबी करपाल. आता ही सकाळी भेटेल का नाही माहिती नाही, ही बोस्कीला पडलंय, सकाळची दुसरी मच्छी भेटेल, पण आताची मच्छी ही आहे. मच्छी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आता ही सगळी कोलबी आणि मच्छी वेगवेगळी करतो आणि बघू सकाळची जे लवकर येईल त्यांना नक्की भेटेल. आता सगळी आपण कोलबी करपाली मच्छी खाली वतू आणि साफ करायला येऊ. बघा थोडा कचरा आहे, कमी कचरा आहे, इतका जास्त. अजून एक चिंबोरी आहे, ही दिसलीच नव्हती. ही बघा कुर्ला आहे एक शिंगऱ्याचा.
कुर्ला त्याला पण
ही बघा, हिला बोलतात साईज पातली कोलबीची कसली आहे बघा, खतरनाक एकदम.
पातळी. ए कुठं आहे खरी?
नाही नाही खरबी आया काय करू कुर्ला तर खरंच जे बाबा
त्याला टाक, याच्यात टाक डायरेक्ट.
खरबी.
लगेच निवडायची सुरुवात केलेली आहे, कारण का काका सुद्धा आलेले आहेत.
तर मित्रांनो या बघा, ही एक टोपली, ही दोन, ही तीन आणि याच्या खालती
15 मिनिटाचे नाही.
पहिलीच झोल्याची सगळी कोलबी निवडून झाली आहे. आणि या करपाली बघा, जवळ आण, या करपाली बघा आणि पातली कोलबीची साईज बघा, दोन्ही सेम साईज ऑलमोस्ट एवढ्या आहेत. 60-70 करपाले असतील जास्त. आता हे एवढ्या निवडून झाल्या आणि अर्धा तास कमरा मोरल्या. आता परत एकदा दुसरा झोला घेऊन जात आहे तुम्हाला.
केला
त्याच्यामध्ये साईज बघा, ही करपालींचा एवढा जीव आलाय ना, चरालाय बघा.
कोलब्या कशा कशा कोलब्या
कोलबी एकदम बारीक, पण ही करपाल आहे, तुम्हाला नीट दिसत असेल उजेडाने बघा. करपालीचा बारीक जीव आहे. कोणाला पाहिजे असतील ना या सोडवाला तर सत्तू पाटीलला इंस्टाग्रामवर DM करा किंवा कॉन्टॅक्ट नंबर तर असेलच, कॉल करा बिंदास. एवढू एवढूसा जीव करपालींचा सोडवायला भेटेल. आता यो बारीक जीव आहे म्हणून सोडून देतो परत. बघा तुम्ही करपालींचा बारीक जीव बघू शकता हो. मोठ्या मोठ्या ज्या होत्या त्या आपण निवडून घेतल्या, पण आता या बारक्या मोठ्या होण्यासाठी परत सोडू पाण्यामध्ये. चल तर मित्रांनो, दुसऱ्या झोल्यासाठी आपण आलोय आणि सत्यवान आता बोस्की खेचताना तुम्हाला दिसत असेल. आणि हे याच्यानंतर लईच कोलबे आल्या ना असं वाटतंय. या बघा बोसका बघा कसला भरलाय बाबा बाबा, पहिलेच्या पेक्षा डबल.
फेऱ्याला आपण आता आलेलो आहे आणि दुसऱ्या फेऱ्याला बघा किती कोलंबी आली आणि वेळ पण भरपूर झाला आणि या दुसऱ्या फेऱ्याला तर भरपूर कोलंबी आलेली आहे आता.
आणि याच्यान आता किती मच्छी येते ती बघूया आपण. मास बिस आलं मस्त.
पूर्ण बोस्की भरलेली आहे आपली.
हे तांबूशी तांबूशी समोर बघा, तांबूच आहे.
काम नाही, मास आहे,
मास आहे मला तांबूशी.
मास आहे.
बघा कसा भरलेली फुल
चिंबोरी आहे बघा,
कोलब्या दाखवा.
आपली.
कोलब्या का 2-3 चिंबोऱ्या पण आल्या, वरतीच दिसल्या, आता खालती किती माहिती नाही.
कशाने
कोलब्या बघा, यांना बोलतात कोलबी, ही करपाल मिक्स.
बघा कशी
किती पले
करपाल्यांचा तर धुमाकूलच आहे याच्यात.
यो फक्त दुसरा मित्रांनो
साई नाही, आता तुम्हाला डायरेक्ट 100च्या वरती करपाल्या बघायला भेटतील. हे दुसरी उकानी बघा, का झोला भरून आहे आता ते. मी का करपाल्या उरती लाग यावरती उचलून ठेव पहिले सांगता.
एवढी फ्रेश कोलबी आहे मित्रांनो बघा, एकदम ताजी. म्हणून तुम्हाला बोलत होतो का लवकर या.
मावल म्हणजे
नाही नाही करताना मी 15 किलो असं इथे बघा करपाली.
होईल घे, वरती उचल त्यांची
बघा आपल्या दुसऱ्या उकामधली
इकडे बघा वरती गवताची
बाई ही उशी कुर्ली गावताची रे बाकी
कोलंबी आहे ही सर्व.
बाबा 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 इकडे बघा करपाल्यांचा करपाल्यांचा धुमाकूलच आहे याच्यात.
साईज. ये
अशी भरली रे अर्धी. हा
यो कार आहे तो पहिला,
हे ती पातली बघ किती मोठी आहे, एवढं लागेल हे टायगर
हिला बोलताना साईज.
एवढाची नाही कोपऱ्यांची
पातली कोलबी मोठी आहे, जार आहे बघ असले.
करपाल्या बघा बाबा बाबा करपाल्यांचा धुमाकूळ.
करपाल बारकी न पातली कोलबी मोठी.
रायता पिल का कोण?
रायता.
<laughs> चल घे, चल उचल.
एक सेकंड, एक सेकंड.
आणि करपाली बघा कशा एकदम,
चिंबोरी बघा कावटाची.
लगेच बांधून आपण चिंबोरीला.
करपालींची साईज तर बघा कशी आहे, एकदम मोठ्या मोठ्या साईजच्या आहेत करपाली.
ते बघा आपल्या सोबत प्रशांत आहे आणि ते बघता तुम्ही सुदर्शन. आज दोन युट्यूबर आपली सोबत आहे आणि सत्तू पाटील व्हिडिओ नाही शूट करीत.
काला प्युअर खाऱ्या पाण्याचा काला मासा.
प्रशांत, कसा वाटला ते एवढ्या करपाल्या?
मला तर सवय आहे, आमची बोस्की आमचा रेकॉर्ड आहे, बघितला असेल 350 करपाल.
किती? 350.
हा कोणच्या मीने अजूनपर्यंत रेकॉर्ड मोडताना बघला नाही, पण लवकरच कोणतरी मोडा रेकॉर्ड. आणि ती करपालची साईज पण तुम्हाला माहिती आहे, खूप मोठी साईज होती, लवकर मोडा.
ही काय आहे? ही काय आहे प्रशांत?
ये यो
हा, ते कोपऱ्यात काय? नाही नाही, ती कोलबी कुठली आहे ती?
ये करपाल
हा, करपाल आहे का? कलर थोडा वेगळा वाटतो.
का थोडा डल झाला कलर. बघ हे बघ, तिघांचा कलर वेगवेगळे आहेत बघ. हे बघ
दोन्ही करपाल्या बघा, वेगवेगळे साईज आहेत कलर मध्ये. ते बघा धडाधड उडतात.
दोघांच्या पायाखाली दोन, एक ती एक नाही एक. दुसरे पेरला पण मित्रांनो हे बघा रास करपाले आल्यान. आणि मास बघा, कोणला सोडवायला पाहिजे असतील ना तर सत्तू पाटीलला करा मेसेज DM. तिलापी मासे आहेत सोडवाला. तर मित्रांनो आता खूप टाइम झालाय, दोन वेळेला आम्ही कोलब्या निसून झाल्या आणि कोलब्या विकल्या पण एक गिरायक आलता. आणि आता तिसऱ्या वेलीचा झोला घ्यायला आलोय. तर सत्तू उतरलाय आतमध्ये आणि आता बोस्की काढल, बघू किती कोलब्या भेटतात. काय सत्तू?
बरोबर.
हा खेच.
बघा मित्रांनो कसा काम एकदम 25 झालेलं आहे आणि आपल्या सत्तू भाऊला उचलत पण नाही, भरपूर कोलंबी आलेली आहे या फेरीला.
मित्रांनो ये
काम एकदम झालेलं आहे.
सत्यवानला उचलत नाही बोचकी.
थोडा पुढं हो, थोडासा पुढं हो.
सिलेंडर आला यो.
धर, ये धर, ये धर, ये की आता.
सिलेंडर. बाबा ही कोलबी बघा, ही पातली कोलंबीची साईज बघा.
मास बघा, मास
मास बघ तुला लय मास आला रे. आलाय जितारा,
हे काय आली, काय आली?
जितारा, हे खतरनाक साईज आहे.
जिताराला
गाडी बघा मस्त आली आहे.
एक जिताडा पण आला मित्रांनो, 12 मुंडी आणि चिंबोरी पण असू शकते.
आलाय 12 मंडीला आले होते मंडी.
हा, मी एक फोटो काढता असाच आहे.
त्याला धरायला
याचं नाव काय आपलं? हे थांब थांब, एक जिता.
हे फेरीला कोलब्या कमी आणि मास जास्ती.
या.
कोलब्या तर काहीच नाही वाटत.
कोलबे कमी आहेत मग अशीच
कोणला वादा केलास कोलब्यांचा 8-10 किलोचा?
20 किलो.
हे बघ. त्यालाही मोठे आले.
हे ती काय कोलबी आहे.
टाकाल नाही, 2 किलो टाकलं तिला.
गोया बघ, गोया मस्त आला मोठा.
एक जिता जीवाला करायला बघ.
चल तिकडं बघ. तर मित्रांनो बोस्कीचा बोखा आवळा भरलाय ना, इथं मार. मित्रांनो बोस्कीचा आका इतका भरलाय ना का एके फेरीनं असून एवढी मच्छी नेता नाही, कारण की
चल मार मार मार
तिसऱ्या फेरीला बोस्की उकवली, याच्यामध्ये कोलब्या कायच नाही ते असं दिसत. तिलापिया माशांची पिल्ला लय आली ना, एक जिताडा पण आलाय बघा. बघा हा बारा मुंडी आजच्या दिवसातला पहिला जिताडा बोस्कीला पडलाय. खतरनाक एकदम साईज आहे, अर्धा किलो होईल बघा. आता अचानक कोलब्या लय कमी आहेत
इकडे बघा, जिताडी आलेली आपल्याला.
बघा.
काळी करपाले वडा.
कोलबी वाडा एक आला वाडा. ही कोलबी हिला बोलतात साईज बघा. तिलापी इंग्लिश. चला दुसरी मच्छी आणू. चल
बघ खरपी, खरपीची मोरी
खरपी चिंबोरी आले मित्र, मासा आला मोठा. चिंबोरी मोठी आहे, दोन आहेत चिंबोऱ्या मित्रांनो.
कुर्ल्या ना आल्या आता.
मोठी कुर्ली आले मित्रांनो. ही बघा, हिला बोलतात खरपी.
ही बघा, एका बोस्कीमध्ये खरपी आलेली आहे, माझी आहे ती पण.
बघा कशी चिंबोरी आहे मित्रांनो, एकदम खरपी चिंबोरी आहे
ही अजून एक खरपी आहे, दोन आल्या.
बघा
चल तिकडेच घे, चल तिकडे घे, हे बाहेर
आणि दुसरी चिंबोरी आहे.
पुढे हात लाव, पुढे हात लाव मित्रांनो. एकट्याला असं उचलं नाही पण दोघांना हात लावायला लागलं.
बघा
सतत लगेच चिंबोरी धराला
मध्ये आता आलेली आहे खरपी, दोन आलेली आहेत.
तयार उभा, तयार उभा राहा.
बघा मित्रांनो, आपल्या तिसऱ्या फेरीमध्ये चिताडी पण आलेली आहे आपल्याला.
मित्रांनो हे बघा तिसऱ्या झोलीची मच्छी आहे. एक आसू टाकली आणि इथं दुसरी आसू.
ये थांब,
चिंबोरी बघा.
इकडे बघ.
तिसऱ्या फेरीची ही आपली मच्छी आहे बघा. एवढ्या तिलापी मासा, करपाली, कोलब्या, खरपी, कुर्ली आणि एक जिताडा. ए चिंबोरी त्यांना टाकू डायरेक्ट,
हिला कुठं सोडू जातो?
सोडू नको, बांधायला देस.
ए सोरे बात यार तू.
तर मित्रांनो तिसऱ्या फेरीची बोसकी आपण उकवली ना.
मी का लागला?
ही सगळी मच्छी, ही फक्त एवढी मच्छी दिसते ना, ही तिसऱ्या फेरीची आहे. ही पहिली आणि दुसऱ्या फेरीची आहे बघा.
पातली कोलबीची साईज तुम्हाला पहिलेपासून दाखवत आलं, अनबिलिव्हेबल, कसली मोठी साईज आहे बघा. आणि या बाजारात भेटतात त्या नाही या कोलब्या, या प्रॉपर खाडींच्या कोलब्या आहेत, या पाळलेल्या कोलब्या नाहीत, प्युअर खारे पाण्याच्या. आणि करपाली बघा, एवढी मच्छी आहे. आता सगळी एक 12 मुंडी जिताडा पण आलाय, मिक्स मच्छी पण आहे. आता सगळी मच्छी वेगवेगळी करतो, जसे ग्राहक येतात त्यांना विकू मच्छी. आणि ही व्हिडिओ इथपर्यंतच. ही जर तुम्हाला मित्रांनो व्हिडिओ आवडली असेल ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर करा. आणि इंस्टाग्रामचा ID स्क्रीनवर येत असेल, लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आहे, तिथे जाऊन नक्की फॉलो करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटतील आणि अपडेट पण तुम्हाला भेटत जातील. तर चला मित्रांनो, भेटू याच्या पुढच्या धमाकेदार व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.